महाराष्ट्र शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नाईकबोमवाडी, तालुका फलटण या ठिकाणी स्त्रोत बळकटीकरण या कामाअंतर्गत जमिनीमध्ये पाणी साठवून वाढावे या दृष्टिकोनातून शासनाने ही मोहीम राबवली आहे. आपण पाहू शकता, हा जलस्रोत बळकटीकरण अशा प्रकारचं काम या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने नाईकबोमवाडी या गावामध्ये करण्यात आलं आहे. सुमारे 3,42,000, 3,14,217 रुपये किमतीचं हे काम या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि नायकुमवाडी गावाच्या जवळच अगदी 100 मीटर अंतरावरती अशा प्रकारचे हे काम करण्यात आलं आहे. याच्या माध्यमातून जमिनीमध्ये खोल या ठिकाणी खोल मोठ्या प्रमाणात चारी खणण्यात आली आहे आणि त्याला बळकटीकरण करण्यात आलं आहे. त्याच्या माध्यमातून जमिनीत पाणी मुरावं आणि जमिनीमध्ये पाणी पातळी वाढावी हा उद्देश आहे.